तर तुम्ही आत्ता आवाज ऐकलाच असेल, मी शंकरपाळे खाऊन दाखवलेला. तर आजच्या व्हिडिओमध्ये ब्लॉग पण आहे आणि सोबतच रेसिपी पण दाखवणार आहे. एकदम कुरकुरीत असे खारे शंकरपाळे बनवलेली रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर आता गौरी गणपती येत आहेत, तर माझ्याकडे गौराई असतात. तर किचन पहिले मी आवरायला काढलं आहे आणि सुरुवात मी किचनपासूनच करते. तर इथे ट्रॉलीमधले भांडे वगैरे सगळे काढून घेतलेत आणि आता ते घासायला घेते. तर ट्रॉल्या मी घासणार नाही, कारण अधूनमधून मी घासत असते, त्यामुळे आज फक्त मी पुसून घेणार आहे. मला खूप जास्तीचं काम आहे आणि स्वयंपाक ते सगळंच काम म्हटल्यानंतर तर जास्तच काम पडतं. तर एवढे मी भांडे वगैरे घासून घेतलेत. तुम्हाला अजून भांडे दाखवते. तर आता वरती माळ्यावरती पण भरपूर असे भांडे आहेत, तर ते मी काढून घेते आणि घासणार आहे. तर इथे मी किचन आवरायला घेतलं आहे, तर सगळीकडे पसारा झाला आहे, बघू शकता. तर एवढेच नाही तर अजून खूप मोठे भांडे आहेत, म्हणजे मी घासलेले. तर आता आपण शंकरपाळ्याची रेसिपी बघणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर इथे मी जी तुम्हाला वाटी दाखवली त्या वाटीने 3 वाटी मैद्यापासून शंकरपाळे बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला मैदा असा चाळून घ्यायचा आहे. तर इथे 3 वाटी मैदा चाळून घेतला आहे, त्यामध्ये 1 चमचा ओवा घातला आहे क्रश करून. अगदी आपल्याला पाव चमचा सोडा घालायचा आहे, बेकिंग सोडा. त्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. लाल तिखट घालायचं. तर इथे माझं हे जे लाल तिखट आहे तर ते कमी तिखट असल्यामुळे मी थोडं जास्त घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट 2 चमचे घातलं आहे. पाव चमचा हळद घालायची, हळद ऑप्शनल आहे. 5 ते 6 चमचे तेल घालायचं आणि हे आपल्याला सर्व मिक्स करून हातावरती चोळून घ्यायचं. या मैद्याला तुम्ही जेवढं कोरडं चोळतान तेवढं तेल आणि सोडा छान सर्व मैद्याला लागेल आणि आपले शंकरपाळे एकदम कुरकुरीत खुसखुशीत होतील.
तर अशा पद्धतीने हातावरती छान चोळून घ्यायचं आहे. जवळपास मी इथे 4 ते 5 मिनिट चोळून घेतलेत आणि माझे शंकरपाळे खूप छान झालेत. मैदा छान असा चोळून झाल्यानंतर हातामध्ये आपल्याला मुठीत असा मुटका झाला पाहिजे एवढं चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत मळून घ्यायचं आहे. मळत असताना पोळीच्या पिठासारखं मळायचं नाही, खूप सैल पण नाही आणि खूप घट्ट पण ठेवायचं नाही. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून बघा. करून झाल्यानंतर किंवा व्हिडिओ जर आवडला तर मला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता अशी जाळी पडली पाहिजे. तर इथे मस्त मळून घेतलं आहे आणि आता आपण थोडासा कोरडा मैदा घेणार आहोत हाताला लावण्यासाठी. आणि लाटताना तुम्ही तेल किंवा मैदा घेऊन लाटू शकता. तर आता मी इथे सुरुवातीला तुम्हाला वेगळ्या पद्धतीने शंकरपाळे कसे बनवायचे हे दाखवते आणि त्यानंतर मी रेग्युलर करते तसे दाखवणार आहे. तर आपल्याला इथे गोड शंकरपाळ्यासारखी जाड पोळी लाटून घ्यायची. तर आता एवढी आपल्याला अशी जाड ठेवायची. तर इथे मी आता औषधाला जे टोपण येतं तर ते टोपण घेऊन याला मी काजूसारखं याला कट करून घेते. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता, फक्त मी तुम्हाला ही ट्रिक दाखवत आहे. तर आता एवढे मी करून घेतलेत तुम्हाला दाखवण्यासाठी. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. आपण शंकरपाळे तेलामध्ये सोडत असताना गॅस मोठाच ठेवायचा आणि पलटून झाल्यानंतर तळत आल्यानंतर आपल्याला मीडियम गॅस करून त्यावरती तळून घ्यायचेत. तर मी जे रेग्युलर शंकरपाळे बनवते तर त्याच्यासाठी मी छोटा गोळा घेऊन पातळ पोळी लाटून घेते. चौकोन आकारात शंकरपाळे पाडून घेते.
तुम्हाला सुरुवातीचे शंकरपाळे तळत असताना जसं मी सांगितलं तसेच आपल्याला हे शंकरपाळे पण तळून घ्यायचे. जेव्हा आपण शंकरपाळे तेलात सोडतो तेव्हा आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. पलटी मारून झाल्यावर किंवा थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला गॅस कमी नाही करायचा, तर मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. जर आपण कमी किंवा एकदम फुल गॅसवरतीच शंकरपाळे तळले तर हे शंकरपाळे नरम होतात. तर अशाच पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. शंकरपाळे खाऊन दाखवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.